क्षेत्र त्रिभुवनेश्वराचे देवस्थान म्हटले की आपल्या नजरेसमोर येते अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील त्रिभुवनवाडी हे गाव. मात्र आता त्रिभुवनवाडी गावच्या या वैभवात आणखी भर पडली आहे. आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी माता, श्री संत वैकुंठवासी गुरुवर्य परमपूज्य वामनभाऊ महाराज, ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा व गुरुवर्य वेदांताचार्य नारायण महाराज यांचे भव्यदिव्य मंदिर त्रिभुवनवाडी ग्रामस्थांनी मोठ्या परिश्रमाने उभारले असून मूर्तीची प्राणप्रतिष्ठाही मोठ्या थाटामाटात संपन्न झाली आहे. अंजनीगड डोंगरवाडीचे मठाधिपती हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड यांच्या शुभ हस्ते आराध्य दैवत विठ्ठल रुक्मिणी माता, श्री संत वैकुंठवासी गुरुवर्य परमपूज्य वामनभाऊ महाराज, ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा व गुरुवर्य वेदांताचार्य नारायण महाराज यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा त्रिभुवनवाडी येथे मोठ्या थाटामाटात संपन्न झाली आहे.
श्री वासने चंद्रा हिरण्मय लक्ष्मी जाते मावर आर्तां यक्कदिं सृष्टिं स्वर्ण हेममालिनी सूर्यां हिरण्मय लक्ष्मी जाते मावर.
याची देही याची डोळा अनुभवा अशा या सुंदर सोहळ्यासाठी त्रिभुवनवाडी गावचे भूषण हरिभक्त परायण सुदर्शन महाराज कारखिले शास्त्री, त्याचबरोबर हरिभक्त परायण ससे महाराज ढोलेश्वर देवस्थान सातवड यांच्यासह अनेक संत महंत मंडळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होती. यावेळी त्रिभुवनवाडी फाट्यापासून तर गावापर्यंत मोठ्या प्रमाणावर टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये मिरवणूक काढण्यात आली. भव्यदिव्य अशा प्रकारची आताशबाजी, त्याचबरोबर पुष्पवृष्टीही मोठ्या प्रमाणावर करण्यात आली. यामुळे
बाई भाग्याचे खान, पिता तो लाजे हा पुण्यवान.
भगवान बाबांनी वाचली ज्ञानेश्वरी, बैसोनी त्यांनी पाण्यावरी. भगवान बाबांनी वाचली ज्ञानेश्वरी, बैसोनी त्यांनी पाण्यावरी.
भगवान बाबांनी वाचली ज्ञानेश्वरी, बैसुनी त्यांनी पाण्यावरी. भगवान बाबांनी वाचली ज्ञानेश्वरी, बैसुनी त्यांनी पाण्यावरी.
भगवान बाबांची कीर्ती होती न्यारी, बाबांनी वाचली ज्ञानेश्वरी.
नारायण बाबा नाही जगण्याची उरली हास नारायण बाबा, लागला तुझ्या भेटीचा ध्यास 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 नारायण बाबा.
माता कौतुका पोटी जन्म बाळ हे आबा, पाळण्यात टाळ्या वाजवी झाला गाव जागा. आनंद चिव चिव करती चिमणी पाखर.
पाण्यावरी. पराक्रम केला आबांनी, पदवी दिली माणिक बाबांनी.
पराक्रम केला आबानी, पदवी दिली माणिक बाबानी.
हा, पराक्रम केला आबांनी, पदवी दिली माणिक बाबांनी. आमच्या आबाला भगवान केला, नारायण गडाला आनंद झाला.
आज आमच्या त्रिभुवनवाडी गावामध्ये श्री संत वैकुंठवासी गुरुवर्य परमपूज्य संत वामनभाऊ महाराज, ऐश्वर्यसंपन्न संत श्री भगवान बाबा व गुरुवर्य वेदांताचार्य नारायण महाराज आणि विठ्ठल रुक्मिणी मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज कराड अंजनीगड डोंगरवाडी यांच्या शुभ हस्ते आज त्रिभुवनवाडी येथे संपन्न झालेला आहे. आजचा दिवस आमच्या संपूर्ण त्रिभुवनवाडी गाव ग्रामस्थांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा दिवस एक ऐतिहासिक दिवस आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून, कित्येक दिवसापासून पाहिलेलं स्वप्न आज सर्व ग्रामस्थांच्या अथक परिश्रमानंतर आज प्रत्यक्षात उतरलं आहे, याचा आम्हाला निश्चितच आनंद होत आहे. संत भगवान बाबा, संत वामनभाऊ आणि संत नारायण महाराज यांच्या विचारांचा आदर्श समोर ठेवून प्रगतीच्या दिशेने वाटचाल करणारं गाव अशी एक नवी ओळख आमच्या त्रिभुवनवाडी गावाला आज मिळाली आहे, याचा आम्हाला निश्चितच आनंद होत आहे.
त्रिभुवनवाडी या गावामध्ये श्री संत वैराग्यमूर्ती वामनभाऊ महाराज, ऐश्वर्यसंपन्न भगवान बाबा आणि सद्गुरू नारायण बाबा आणि विठ्ठल रुक्मिणीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी झालेली आहे. अगदी मोठ्या उत्साहामध्ये सर्व ग्रामस्थ एकत्रित जमून या कार्यक्रमाची खूप खूप अशा प्रकारची शोभा त्यांनी वाढवलेली आहे. शेजारच्या बाजारच्या गावाने देखील यांची प्रेरणा घ्यावी आणि आपापल्या गावामध्ये वामनभाऊ, भगवान बाबा, सद्गुरू नारायण बाबांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा अशी करावी, असा सोहळा प्रत्येक गावामध्ये करावा, अशी सर्व ग्रामस्थांना, सर्व पंचक्रोशीतील भाविक भक्तांना नम्रतेची विनंती करण्यात येत आहे.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय घडामोडींचे आपले हक्काचे व्यासपीठ, सत्य आणि परखड बातम्यांसाठी जिंदगी न्यूज नेटवर्क.